मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यातील जुलूमशाही, दडपशाही, खंडणीची अनेक प्रकरणं समोर येत आहेत. इतकंच नाही तर किती माणसं गायब झाली, किती खून झाले त्याची पाळंमुळं खोदून काढण्यात येत आहेत. आता मस्साजोग येथील खंडणी प्रकरणात मोठा पुरावा तपास यंत्रणेच्या हाती लागलाय. एका फोन कॉलने मोठा क्ल्यू पोलिसांच्या हाती लागलेला आहे. त्यामुळे वाल्मिक कराडचा पाय आणखी खोलात असल्याची शक्यता आहे. CID च्या हाती लागलेल्या या कॉल रेकॉर्डिंग्समध्ये नेमकं काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे विष्णू चाटेच्या मोबाईलवरून दोन कोटी रुपयांची खंडणी मागण्यात आली होती. मागणी पूर्ण न झाल्यास हातपाय तोडण्यासह कायमची वाट लावण्याची धमकी वाल्मिक कराडने दिल्याचा आरोप करण्यात येत होता. त्यानंतर तपास यंत्रणेला आता एक कॉल रेकॉर्डिंग मिळाली आहे. CID या आवाजाचा नमुना तपासणार आहे. हा आवाज वाल्मिकचाच आहे का याची खातरजमा करण्यात येते. हे सॅम्पल जर जुळले तर कराडच्या अडचणीत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. सुनील शिंदे हे आवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत प्रकल्प अधिकारी म्हणून काम पाहतात. त्यांच्याकडे केज तालुक्यातील विविध ठिकाणी पवन ऊर्जा प्रकल्प उभारणीचे काम आहे. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शिंदे यांच्या मोबाईलवरून विष्णू चाटेने फोन केला. त्याने वाल्मिकांना बोलणार असल्याचं शिंदेंना सांगितलं. ज्या परिस्थितीत सुदर्शनने सांगितलंय त्या परिस्थितीत काम बंद करा, नाहीतर त्याचे परिणाम गंभीर होतील. काम चालू केलं तर याद राखा असं म्हणत फोनवर शिंदेंना धमकावण्यात आलं. तर त्याच दिवशी सुदर्शन घुले आवादाच्या साईटवर पोहोचला. काम बंद करा नाहीतर तुमचे हातपाय तोडू, काम सुरू ठेवायचं असेल तर दोन कोटी रुपये द्या असं त्याने सांगितलं. या संबंधीचे सर्व कॉल रेकॉर्डिंग शिंदेच्या मोबाईलमध्ये झाले. आता हेच रेकॉर्डिंग CID च्या हाती लागले आहे. त्यातील आवाज कराडचा असल्याचा दावा करण्यात येत होता. त्यामुळे कराडच्या आवाजाचा नमुना तपासासाठी घेण्यात आलाय. तर Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणात एक महिना उलटलाय, अजूनही आरोपींना शिक्षा देण्यात आलेली नाहीये. त्यामुळे राज्यात संतापाची लाट उसळतीये. ठिकठिकाणी आक्रोश मोर्चेही काढण्यात आलेत. या प्रकरणात आतापर्यंत सहा जणांना अटक केली असून एक जण अद्यापही फरार आहे. CID आणि एसआयटीच्या माध्यमातून जवळपास दीडशेहून अधिक जणांची चौकशी करण्यात आली आहे. तपासाच्या दरम्यान काही महत्त्वाचे धागेदोरेही लागले आहेत. पवनचक्की कंपनी खंडणी प्रकरणी गुन्हा नोंद झालेल्या वाल्मिक कराडवर याआधीही अनेक गुन्हे नोंद असल्याचं समोर आलंय. वाल्मिक कराडवर याआधी पंधरा गुन्हे दाखल आहेत. यापैकी आठ गुन्ह्यात त्याची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. तर खंडणीसह इतर चार प्रकरणे न्यायप्रविष्ट आहेत. walmik karad हा राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय आहे. त्यामुळे या प्रकरणाचा तपास योग्यरित्या व्हायचा असेल तर धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधकांसह सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनीही केल्याचं दिसून आलंय. Santosh Deshmukh हत्या प्रकरणात अटक करण्यात आलेले आरोपी वाल्मिक कराडशी संबंधित आहेत. त्यांच्यावरही याआधी अनेक गुन्हे दाखल असल्याचं समोर आलंय.
आता या प्रकरणी आणखी काय माहिती समोर येईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai Takला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Mumbai Tak.